Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पनीरची अगदी वेगळी अशी भाजी पाहणार आहोत. नेहमीसारखी तुम्ही टोमॅटो आणि कांद्याचं वाटण करून भाजी तर केलीच असेल, पण ह्या रेसिपीला आपण कोणतेही वाटण टाकणार नाही किंवा कोणतेही वाटण देखील घालणार नाही. खूपच झटपट आणि वेगळी अशी ही रेसिपी आहे. ह्या रेसिपीचं नाव देखील भाजीसारखीच नवीन आहे आणि काहीतरी वेगळी आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण अर्धी पळी तेल घालून घेऊया. तेल इथे जास्त टाकायचं नाही आहे, अर्धी पळीच वापरायचं आहे. तर इथे एक लहान आकाराचा कांदा आणि एक लहान आकाराची ढोबळी मिरची मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. याच साईजमध्ये आपल्याला व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. आता तेलामध्ये थोडंसं हळद आणि थोडीशी धना पावडर ॲड करूया आणि हे मिक्स करून घेऊया. गॅस इथे मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला, गॅस फास्ट करू नका, नाही तर मसाले आणि ढोबळी मिरची वगैरे करपू शकतं. थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि फ्राय करून घेऊया. तर अशी झटपट भाजी आणि खूपच चविष्ट होणारी भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच झटपट तयार होते. आता हे फ्राय झालेलं आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये इथे मी थोडंसं अजून तेल ॲड करणार आहे. तर अर्धी पळीपेक्षा देखील कमी मी इथे तेल ॲड केलेलं आहे. आता ह्या पनीरमध्ये दही, थोडंसं लाल तिखट, थोडंसं धना पावडर, अद्रक लसूण पेस्ट आणि थोडंसं किचन किंग मसाला आणि थोडी कोथिंबीर घालून हे 5 मिनटं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ देखील मॅरिनेशन करू शकता, त्याने भाजीची टेस्ट अजून जास्त वाढू शकते. आता एक एक पीस करून आपण हे तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. अगदी हलकेसेच फ्राय करायचे आहेत, जास्त देखील फास्ट गॅस करून तुम्हाला हे फ्राय करायचे नाही आहेत, नाहीतर पनीर जळू शकतं किंवा वरनं त्याचं कवर कडक होऊ शकतं, मग ते भाजीमध्ये खायला छान लागत नाही. आता हे दहीचं बॅटर जे थोडंसं उरलं होतं ते आपण नंतरनं वापरणार आहे. तर बघा हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे सेपरेट करून पलटी करून घ्यायची आहे ह्याची एक साईड. तर अशा प्रकारे थोडासा कलर चॉकलेटी झाला की आपण हे काढणार आहोत. आता दुसऱ्या साईडने देखील आपल्याला छान हे फ्राय करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे इथे मी सर्व पनीर पलटी करून घेतलेले आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील 1 ते 2 मिनटं फ्राय करून घेणार आहे.
तर 2 ते 3 मिनिटांनी हे देखील आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये पुन्हा आपण भाजीसाठी तेल टाकणार आहोत. म्हणजे आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर इथे मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण पनीरची भाजी असली की तेल जास्त असलं की भाजी खायला छान लागते. तर आता तेल तापलं की इथे मी लसूण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही ठेचून किंवा वाटून घातला तरी देखील चालेल. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊया, 1 चमचा मोहरी घालून घेऊया. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया आपण. लसूण तेलामध्ये नेहमी छान फ्राय करून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान उतरला जातो. आता एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा एकदम बारीक कट करायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा आकाराचा कांदा नसेल तर 2 लहान आकाराचे कांदे घेतले तरी देखील चालेल. आता कांदा तेलामध्ये आपण छान फ्राय करून घेऊया. तर बघा, कांदा अशा प्रकारे तेलामध्ये छान फ्राय झाला की यामध्ये 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, त्या ॲड करूया. मिरच्या देखील तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. कांद्यासारखाच टोमॅटो देखील एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चॉपर मशीन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. मी इथे हाताने बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान फ्राय होण्यासाठी आणि लवकर फ्राय होण्यासाठी मी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. यामुळे आपला कांदा टोमॅटो लवकर फ्राय होतो. तर बघा, कांदा अशा प्रकारे एकदम फ्राय झाला पाहिजे, कच्चा राहिला नाही पाहिजे, नाही तर भाजीला चव लागणार नाही. तर इथे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा पनीर टिक्का मसाला टाकलेला आहे. जर हा मसाला तुमच्याकडे असेल तर घाला, नाही नसला तरी देखील चालेल. आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. आता हे मसाले तेलामध्ये टाकून छान फ्राय करून घेऊया आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता 1 मिनिटभर मसाले छान परतून घेतलेले आहेत. आता जे दही आपण थोडंसं ठेवलेलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊया. दुसरं कोणतंही आपल्याला बॅटर ॲड करायचं नाही किंवा वाटण ॲड करायचं नाही. जे दह्याचं थोडंसं उरलेलं होतं तेच आपण यामध्ये ॲड केलं आहे. आणि अगदी 7 ते 8 चमचे पाणी घालून हे 1 मिनिटभर आपण छोटीशी उकळी घेऊन काढून घेऊया. आता 1 ते 2 मिनटं ह्याला उकळी झाली की यामध्ये आपण जे पनीर फ्राय केलं होतं आणि जे ढोबळी मिरची फ्राय करून घेतलं होतं ते घालून घेऊया आणि व्यवस्थित असं हलक्या हाताने मिक्स करूया. जास्त फास्ट हलवू नका, नाहीतर पनीर आपलं तुटू शकतं.
तर बघा, अशा प्रकारे इथे मी ही ग्रेव्ही ठेवलेली आहे. जर तुम्हाला जास्त पातळ ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी अजून ॲड करू शकता. आता इथे झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं मी ही भाजी एकदम मंद आचेवरती शिजवून घेणार आहे. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान रंग देखील आलेला आहे आणि अगदी झटपट झालेली आहे. तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. नेहमी नेहमी तीच पनीरची भाजी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, तर कधीतरी वेगळ्या पद्धतीने भाजी केली तर खायला छान वाटतं. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. भाजी शिजली की अशा प्रकारे कोथिंबीर घातली की भाजीची चव अजून दुप्पट होते. तुम्ही ही टिप्स एकदा नक्की वापरा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.